नेर तालुक्यातील ग्रामीण भागातील मुले सुदृढ व्हावे यासाठी शासनाच्या वतीने अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागात पोषक आहाराचे वाटप करण्यात येते. परंतु यावेळी पोषण आहाराचे वाटप करण्यात आलेल्या पोषण आहारातील मूग डाळ व तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचे नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब कठाळे यांच्या लक्षात येताच त्यांनी त्या पोषण आहाराच्या धान्याचे व्हिडिओ फोटो काढले व काढलेले व्हिडिओ व फोटो सोबत घेऊन बाळासाहेब कठाळे यांनी नेर पंचायत समितीचे बाल विकास अधिकारी यांना निवेदन दिले. निवेदन देतेवेळी बाल विकास अधिकारी यांना असेही सांगण्यात आले की हे कडधान्य बालकासाठी तर पोषक ठरू शकत नाही व कुठल्याही नागरिकाला खाण्यायोग्य नसल्याचे बाळासाहेब कठाळे यांनी सांगितले. बालकासाठी देत असलेल्या पोषण आहाराची तपासणी केली जाते का नाही? निकृष्ट दर्जाचे पोषण आहार वितरण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कुठलीही कारवाई का केली जात नाही, असा उल्लेख बाळासाहेब कठाळे यांनी दिलेल्या निवेदनात केला आहे. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.